उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प फायदा की तोटा? गरिबांवर अन्याय होता कामा नये, अन्यथा आंदोलन करू, निलेश एल्वे. बदलापूर नगरीत संजय नगर, शिवाजीनगर अशा अनेक ठिकाणी शासनाचा SRA झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने सुरू आहेत. मात्र झोपडपट्टी धारकांना फायदा की तोटा असा प्रश्न उद्भवत आहे. त्यामुळे इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन व बहुजन झोपडपट्टी मोर्चाच्या वतीने चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. सुरुवातीला SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी प्रशांत जोशी, वरिष्ठ अभियंता इंजिनियर रोहिदास बांगर, इंजिनियर महाजन यांनी SRA प्रकल्प योजना कशी फायदेशीर आहे याची माहिती दिली. मात्र विकासक हा झोपडपट्टी विकासाच्या नावाखाली पैसे उकळणे, कामात दिरंगाई करणे, निकृष्ट दर्जाचे काम करणे अशा अनेक तक्रारी गोरगरीब गरजू लोकांनी उपस्थित केल्यात. दरम्यान SRA प्रकल्प योजना ही अत्यंत चांगली योजना असून विकासक जर झोपडपट्टी धारकांची गळचेपी करीत असेल आणि शासन प्रशासन दुर्लक्ष करीत असेल तर येणाऱ्या काळात मोठे आंदोलन सुरू करू, असा इशारा इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन बहुजन झोपडपट्टी मोर्चाचे संयोजक निलेश एल्वे यांनी शासन प्रशासनाला दिले आहेत.
सर, सांगा, या ठिकाणी SRA project अंतर्गत झोपडपट्टी धारकांना काय फायदा आणि तोटा यावरती चर्चा झाली आणि यावेळी कुठले अधिकारी आले आणि काय आपण सांगाल याबद्दल?
या ठिकाणी प्रशांत जोशी साहेब जे सहाय्यक त्या ठिकाणी कार्यकारी अधिकारी आहेत, SI प्रोजेक्टसाठी त्यांना स्पेशल डिपार्टमेंट आहे, डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांची जबाबदारी. त्याच्याबरोबर महाजन साहेब आले होते आणि बांगर साहेब आले होते, जे इंजिनियर आणि त्यांच्या डिपार्टमेंटशी संबंधित होते आणि त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रण केलं होतं. झोपडपट्टीधारकांचा विकास करणं हा SRAचा उद्देश आहे, परंतु इकडचे विकासक काही जे आहेत इकडची प्रॉपर्टी बळकावण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याच्यामुळे झोपडपट्टीची प्रॉपर्टी पाहिजे, परंतु झोपडपट्टीधारकांना इकडनं या ठिकाणी हलवून पुढे त्या ठिकाणी कुठल्या तरी लांब सोडणार का असा संशय आणि भीती लोकांच्या मनामध्ये. मागे आपण म्हाडाच्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत लोकांचे हाल बघितलेले आहेत. झोपडपट्टीच्या डेव्हलपमेंटच्या नावाने किंवा रोडच्या डेव्हलपमेंटच्या नावाने त्यांच्यावरती कारवाई केली आणि आत्ता जवळजवळ 12 ते 15 वर्ष झाले या शासनाने त्यांची दखल घेतली नाही. त्यांच्या नावावरती रजिस्ट्रेशन नाही झालेलं आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची सुखसुविधा नाहीत, लाईट नाही, पाणी नाही, त्यांच्या नावाने टॅक्स नाही, काही नाही. मग अशा भयंकर परिस्थितीमध्ये ती लोकं राहत आहेत. तर आम्ही हे या अधिकाऱ्यांना हे बोलून या पद्धतीचा संदेश सर्व लोकांना, विकासकांना देऊ इच्छितो की तुम्ही डेव्हलपमेंट करायची इच्छा असेल तर ठीक आहे, पण गोरगरिबांना न्याय देण्यासाठी करा. जर त्यांचं जर प्रॉपर्टी बळकावण्यासाठी तुमचा प्रयत्न असेल, SRA प्रोजेक्टच्या माध्यमातून पैसे भ्रष्टाचार करण्याचा जर प्रयत्न असेल तर तिकडे बहुजन झोपडपट्टी मोर्चा ILP आणि निलेश येवले बहुजन मुक्ती पार्टीचा महाराष्ट्र कार्याध्यक्ष म्हणून मी याचा विरोध करीन, त्यांच्या विरोधात मोर्चा काढीन आणि जे लोक याच्यामध्ये गैरव्यवहार करतील त्यांच्यावरती आम्ही केस करू. कारण आमच्याबरोबर वकील संघटना आहे, पत्रकार आहे, सामाजिक संघटनेचे सर्व लोक आहेत आणि मोठ्या ताकदीने आम्ही जर विरोध करू. पण जर तुम्ही विकास करत असाल, लोकांना न्याय देत असाल, गोरगरिबांच्या सपोर्टला त्यांच्या मदतीसाठी उभं राहत असाल तर आम्ही तुम्हाला
यावेळी राष्ट्रीय मूल निवासी उत्तर भारतीय मोर्चाचे प्रेमकुमार गुप्ता, इल्पा कोकण प्रभारी ॲडव्होकेट प्रवीण गायकवाड, छत्रपती क्रांती सेनाचे गणेश देशमुख, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे सुरेश जगताप आदी मान्यवरांनी झोपडपट्टी पुनर्वसन अंतर्गत होत असलेल्या योजनांचे फायदे व तोटा या विषयावर मत मांडले.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.